कानोलीच्या एंट्रीमध्ये आत आल्यानंतर उन्हातून आलेल्या लोकांना हे भारी गेले की पिण्यासाठी पाणी वगैरे ठेवलं आहे.
आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे.
Thank you sir. हे किरण दादा आहेत. तर नमस्कार मित्रांनो, आज आहे माहीचा दुसरा ब्लॉग. तर आपण स्टार्ट करूया आणि पुढे बघूया की आपण काय काय करणार आहे तिथे आणि एन्जॉयमेंट काय असणार आहे. सो तिथला ब्लॉग घेऊयाच, चला जाऊया. कानोलीच्या एंट्रीमध्ये आत आल्यानंतर उन्हातून आलेल्या लोकांना हे भारी गेले की पिण्यासाठी पाणी वगैरे ठेवलं आहे. सो पुढे जाऊन बघूया. तर पाणी नव्हतं तर सरबत होतं. सो धन्यरंकारजी, धन्यरंकारजी, धन्यरंकारजी. तर हे तर खूप चांगलं झालं आहे आणि आपल्या निरंकारीमध्ये निरंकारी मिशनमध्ये हे त्यांनी केलेलं आहे आपल्या गावामध्ये. सो खूप छान वाटतं आणि ग्रेट आहे, कारण उन्हातून लोकांना आल्यावर सरबत देत आहेत. ग्रेट. आज गर्दी पण खूप आहे मित्रांनो गावामध्ये. तर चला परत सावरकर यांच्या आमच्या म्हणजे पाहुण्याच्या घरी. अजून तरी इकडे जेवण काय ते, हां हां, ओके ओके ओके.
मटण वगैरे चिरालते ना.
सो आता तर इकडे तयारी चालू आहे, सो थोडा वेळ लागेल. हो,
Clap your hands, clap your hands, listen to the music. Clap your hands, wave your hands, wave your hands, listen to the music and wave your hands.
तर आता सगळी तयारी झाली, बट आता कोशिंबीरची तयारी राहिली, ती एकदा कंप्लीट झाली की आता इथं टेबल पण मांडून घ्यायचे. बबलू जा बाळा, ओके
आम्ही बघत व्हिडिओ घाल आणि पबजी
चलो तयारी चालू. इथं आम्ही वाढपी आलोय. ओके, इथं आम्ही वाढपी आलोय सगळेजण. ओके, आमचा पुढाकारी हा आहे वाढपीमध्ये, हां गँग लीडर.
वाढपे वाढपे काय वाटत नाही.
चला बाब्या, बाळ्या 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 बाळ्या.
बाया बाया कात्री वाटता बाया काय लय ना माझ्या लय वाटणार.
तर असंच म्हणजे इथं एका कारणास्तव आपण ज्यावेळेला आलो होतो इथं आणि यात्रेनिमित्त आलो, तो त्यावेळी आपले लाडके शिक्षक पण गाठ पडले आहेत, जे आम्हाला मलिग्रा हायस्कूल मलिकला शिकवाय होते आणि आहेत अजून कार्यरत आहेत ना सर? हो हो ओके ओके, तिथे आहेत.
आहे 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 आहे. लवकर रिटायर करू नको.
नाही नाही, ओके सर. तर खूप भारी वाटते त्यांना भेटून. So hands off you sir, कारण तुम्ही आतापर्यंत शिकवताय.
नाही नाही सर, सर गौरव हा इतके हा गॉड गिफ्टेड पर्सन परमेश्वराच्या कृपेने सही सलामत सुटलाय आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे.
Thank you sir. सोबतच घरांचं जे इकडचं स्ट्रक्चर आहे ते पण खूप मस्त आहे. आणि हे जे घर दिसतंय तिथले एक ते दादा बोलले की आपल्याला आमच्या घराचं पण थोडं शूट घ्या. सो चलो, हे किरण दादा आहेत. सर, घरची ही आता सध्या स्थिती आहे, कारण सगळं वातावरण आता कार्यक्रमाचं आहे. सो हे बाहेरून घर आहे असं. तर हे असं कोकणातलं म्हणजे कोकण पट्ट्यावरचं कानोलीतलं घर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करायलाच बनतंय. चलो.
देवीचे दर्शन पण झालं. सध्या रस्त्याला पाहू शकताय किती गाड्यांचे असे करतायत, कारण आज जायला एंट्री नाही. इकडे बाजूला पार्किंग झाले. तर कानोलीची पब्लिक, व्हिडिओ यायला थोडासा वेळ झाला आहे, त्याबद्दल माफी असावी. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि आपल्या सर्व कानोलीच्या मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.